आर्वी शहरातून गेलेला नॅशनल हायवे रोड केव्हा घेणार मोकळा श्वास? नॅशनल हायवे रोडवर येत असलेल्या व्यावसायिकांच्या पसाऱ्यावर कोणी आवर घालणार का? नॅशनल हायवे तीनशे सत्तेचाळीस ए आर्वी शहरातून गेलेल्या रोडचे काम नियमानुसार होत आहे का? नियम धाब्यावर तर नाही ना, अशी नागरिकांमध्ये चर्चा. येथील अनेक दिवसापासून रखडलेला आर्वी शहरातून गेलेला तळेगाव व पुलगाव मार्ग रोड maharashtra ते मध्य प्रदेशला जोडलेला रस्ता आहे. मुलताई वरोरा असा आर्वी शहरातून जाणारा मार्ग हा केव्हा मोकळा श्वास घेईल असा आर्वी शहरातील प्रत्येक नागरिक कित्येक वर्षापासून आतुरतेने वाट पाहत आहे. हा रोड नियमानुसार पूर्ण होईल का, अशी सुद्धा आर्वीकर नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. आर्वी येथील रोडच्या मधात येत असलेले अतिक्रमण अजूनही जसेच्या तसे दिसून येत आहे. याला शासन जबाबदार की आर्वीतील भरघोस मतांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जबाबदार हे समजायला मार्गच नाही. या रोडची शासन दखल घेतील का व लोकप्रतिनिधीला जाग येती येईल का? हा रोड केव्हा नियमानुसार पूर्ण होईल का, याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. आर्वी प्रतिनिधी veer nayak news.